सकाळची घटना आहे. रिजन्सी अनंतम या ठिकाणी श्री महेश भोईर यांच्या 7 वर्षीय मुलाचं अपहरण झाल्याची माहिती आम्हाला सकाळी 9:15 9:30 दरम्यान मिळाली पोलीस स्टेशनला. सदरची घटना माहिती मिळाल्यानंतर आमच्या police station senior PI Kakbane आणि सर्व टीम्स या ठिकाणी तात्काळ त्या ठिकाणी पोहोचल्या. इतरही पोलीस स्टेशनचे आम्ही डीबी पथकं त्या ठिकाणी बोलवली. जवळजवळ आमच्या 7 ते 8 टीम ह्या सर्व याच्यावरती अपहरणाच्या प्रकरणावरती तपास करत होते. या तपासामध्ये ज्या रिक्षा चालकाबरोबर सदर मुलामध्ये स्कूलला सोडण्याकरता 7:30 वाजता त्याला घेऊन गेले होते, त्याच रिक्षा चालकावरती आमचा डाऊट होता. नंतर त्याची चौकशी आणि इतरही आमच्या टेक्निकल अनालिसिसमधून आम्हाला सदरच्या रिक्षा चालकानेच त्या मुलाला घेऊन गेल्याबाबतची आम्हाला खात्रीलायक माहिती समजली आणि घटना 9:30 वाजता घडली आणि 12 वाजता दरम्यान सदर मुलगा आम्हाला शहापूर नाशिक हायवेवरती या ठिकाणी असल्याबाबतची माहिती मिळाल्यानंतर आमची टीम त्या ठिकाणी गेली आणि 3.5 तासामध्ये अपहरण केलेल्या 7 वर्षाचा मुलगा आणि त्याबरोबर असणारे आरोपी यांना 12 वाजेच्या दरम्यान आमच्या टीमने शहापूर पोलिसांच्या मदतीने त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेला आहे. आतापर्यंत या सदरच्या गुन्ह्यामध्ये 2 आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. अजूनही 2 अल्पवयीन मुलांना आमच्या टीमने ताब्यात घेतले आणि इतरही आरोपींचा त्यामध्ये सहभाग असण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने आमचा तपास सुरू आहे आणि ही पूर्ण कामगिरी जी आहे आमच्या सिनियर PI Kakbane यांच्याबरोबर API Patil, PI Gund, PI Chopde, API Ralebhat, आमचे API Phadol, API Swati Jagtap आणि आमच्या सर्व डिटेक्शन स्टाफ यांनी ही अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आणि 3.5 तासामध्येच या चिमुकल्याला याच्यामधून आणि आरोपींना यामध्ये अटक केलेला आहे. तर अपहरणकर्त्यांनी यांच्याकडे 2 कोटी रुपयाची खंडणी प्राथमिक 2 कोटी रुपये त्यांच्याकडे मागणी केली गेली होती आणि 2 कोटी रुपये द्या आणि आमच्या तुमच्या मुलाला घेऊन जा अशा प्रकारचं त्यांना फोन कॉल सकाळी आल्यानंतर सदरचा प्रकार झालेला आहे.